देवळा तालुक्यातील भावडबारी घाटात पंचवीस जून रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास एका बिबट्याचे थरारक दर्शन झाले. नाशिकहून सटाणा दिशेने खासगी रुग्णवाहिका घेऊन निघालेल्या कर्मचारी दिनेश गुंजाळ व चालक गणेश पाकळे या दोघांना घाटमाथ्यावरील एका उंच धक्क्यावर बिबट्या शांतपणे बसलेला दिसला. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी तात्काळ आपले वाहन थांबवून बिबट्याचे दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात कैद केले. बिबट्या काही काळ त्या जागी स्वस्थ बसलेला असल्याचे त्यांनी सांगितले. घाट परिसरात बिबट्यासारख्या वन्य प्राण्यांची हालचाल वाढत असल्याने रात्रीच्या वेळी विशेषतः दुचाकीस्वार प्रवाशांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे ठरणार आहे. रात्री घाटात कमी वर्दळीचा फायदा घेत हे हिंस्र प्राणी रस्त्याच्या कडेला सहजपणे फिरताना दिसत असल्याचे स्थानिक सांगतायत. वन विभागाने या परिसरात रात्रीच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याची गरज आहे, अन्यथा अशा प्रकारे प्रसंग गंभीर अपघातांना आमंत्रण देऊ शकतात. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.